गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
मी मीनाक्षी घोडके, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आजच्या विशेष मुलाखतीत आपण पुन्हा एकदा महाराष्ट्र मोटार परिवहन भ्रष्टाचाराच्या गंभीर प्रश्नावर चर्चा करणार आहोत. आपल्या आजूबाजूला अनेक भ्रष्ट कारभाराची उदाहरणं समोर येतात, पण अनेक वेळा ती दडपली जातात. यावर प्रकाश टाकण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक श्री अच्युत इनामदार सरजी.
नमस्कार, अजय इनामदार. महाराष्ट्र पोलीस मोटार परिवहनामध्ये स्पेअरपार्ट खरेदी दुरुस्तीमध्ये काही कोटीचा गैरव्यवहार कार्यरत होता, आजही आहे. या संदर्भात मी माहिती देतो, तसेच अनेक दस्तावेजी त्यात माहिती देतो की दोन हजार आठमध्ये मी स्वतंत्रपणे नाशिक या ठिकाणी स्पेअरपार्ट खरेदी चा माझा संबंध आला. दोन हजार आठमध्ये आठ आठ नऊमध्ये नाशिक येथे माझी नेमणूक झाली. नाशिक पोलीस अधीक्षक ग्रा ग्रामीण मोटार विभागाचा कार्यभार मी स्वीकारला आणि काम चालू केलं. तर पुण्याहून येणारे स्पेअर पार्ट्स, पुणे मध्यवर्ती कर्मशाळेकडून जे येणारे स्पेअर पार्ट्स आहेत ते बऱ्याच प्रमाणात डुप्लिकेट होते. त्याच्या संदर्भात मी तोंडी त्यावेळेसच्या I G D I जीसोबत चर्चा केली. जसे पुण्याहून येतात त्याबद्दल तुम्हाला कोणी हरकत किंवा काही अडचणी येणार नाहीत, तुम्ही काम करत राहायचं फक्त. त्यामुळे मी काही वाद न घालता माझ्या कामाची मी पूर्तता करत राहिलो. या ह्याच्यामध्ये मला काही अडचणी पण आल्या. त्या संदर्भात तक्रारी करूनही त्याचा उपयोग होत नाही हे लक्षात आल्यानंतर माझी बदली नाशिकहून मुंबई इथे झाली. मुंबईचा कालावधी पाहिला आणि त्याच्यानंतर परत माझी बदली धुळे सोलापूर धुळे सोलापूर अमरावती धु नागपूर अशा निरनिराळ्या मोटार विभागात बदली झाली. पुण्याहून येणारे स्पेअरपार्ट जे आहेत ते डुप्लिकेट असूनही मी त्या ठिकाणी कुठलाही विरोध दर्शवू शकत नव्हतो, कारण माझी तेवढी क्षमता नव्हती की वरच्या अधिकाऱ्यांना तोंड देणं. परंतु दोन हजार दोन हजार दोनच्या ह्याच्यामध्ये दोन हजार मी मध्यवर्ती कर्मशाळा नागपूर या ठिकाणी.
असेच भ्रष्टाचार उघड करण्यासाठी भेटूया पुढील भागात.